नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सोमवारी महादेवाची पूजा कशी करावी. सोमवार म्हणजे भगवान शंकराचा अत्यंत प्रिय वार. या दिवशी श्रद्धेने महादेवाची पूजा केली तर जीवनातील संकटे, रोग, दुःख दूर होतात आणि आयुष्यात शांती, समृद्धी व समाधान येते. या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत सोमवारी पूजा का करतात, पूजेसाठी लागणारी सामग्री, घरात पूजा कशी करायची, सोमवारी व्रताची माहिती, कोणते मंत्र म्हणावेत, पूजेनंतर कोणते नियम पाळावेत. महादेवाला सोमवार हा का प्रिय आहे? पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनेवेळी विष निघाले तेव्हा सर्व देव घाबरले. तेव्हा महादेवांनी ते विष प्यायलं. हे विष सोमवारी पिलं गेलं, त्यामुळे तो दिवस सोमवार महादेवाचा प्रिय वार झाला. या दिवशी भक्त महादेवाची पूजा करतात, उपवास करतात आणि त्यांच्या कृपेसाठी प्रार्थना करतात. म्हणून महादेवाला सोमवार हा दिवस प्रिय आहे. आता पूजासाठी लागणारे साहित्य. महादेवाची जर पूजा करायची राहिली त्याला लागणारे साहित्य कोणते? सर्वप्रथम गंगाजल किंवा शुद्ध पाणी, बेलपत्र घ्यायचे, ते तीन पानांचं असलेलं बेलपत्र पाहिजे. फुले, खास करून जर सफेद फुले असतील तर महादेवाला सफेद फुल जास्त आवडतं. धूप, दीप, कापूर, पंचामृत. पंचामृतामध्ये दूध, दही, मध, तूप, साखर याचं मिश्रण करून ते पंचामृत होतं. मग फळे, नारळ व नैवेद्य. तुमच्या घरामध्ये शंकराची पिंड असेल किंवा फोटो असेल तरी चालेल. अगरबत्ती, अक्षता, चंदन, गंध इत्यादी पूजेसाठी आवश्यक साहित्य आहे. घरात सोमवारची पूजा कशी करावी? जर तुम्ही घरी पूजा करत असणार तर ती कशी करायची? घर व देवघर स्वच्छ करा, फरशी पुसून घ्या. महादेवाच्या पिंडीला गंध, अक्षता, फुले लावा. शुद्ध पाण्याने व नंतर पंचामृताने अभिषेक करा. मग बेलपत्र अर्पण करताना प्रत्येक पत्रावर ओम नमः शिवाय म्हणा.
ओम नमः शिवायचा जप करा. धूप, दीप, कापूर लावा. फळ व नैवेद्य अर्पण करा. ते झाल्यानंतर खालील मंत्राचा, मी जो मंत्र सांगत आहे त्याचा जप करा. ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा हा जप करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तुम्ही महामृत्युंजयचा मंत्राचा जप केला तरी चालेल. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुक्षीयमामृतात् या मंत्राचा जप केला तरी चालेल. रुद्राष्टक म्हणा. शिव तांडव स्तोत्र पठण केल्यास विशेष पुण्यलाभ. सोमवार व्रताचे महत्त्व जाणून घेऊ आपण. सौभाग्य व संतान प्राप्तीसाठी स्त्री स्त्रिया सोमवार व्रत करतात. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत उपवास, पाणी किंवा फळाहार घेतात. संध्याकाळी पूजा करून व्रत पूर्ण करतात. व्रत कथा ऐकली किंवा वाचली जाते. असे सोमवारचे व्रत हे महिला करत असतात. आता काही वेळेस आपण पूजा करतो महादेवाची, तर काही चुका आपल्याकडनं होतात, त्या आपल्याला माहीत नसतात. तर कोणत्या चुका टाळायच्या? बेलपत्र जेव्हा तुम्ही महादेवाला अर्पण करतात तेव्हा त्या बेलपत्रावर छि छिद्र नको, होल नको, तुटलेली फुलं वापरू नये. पूजा करताना मन एकाग्र ठेवावे. पूजा अर्धवट सोडू नका. आला तुम्हाला फोन उचलला आणि उठले असं करू नका. शिवलिंगावर तुळशीचे पान, कुंकू कधीच चुकून ठेवू नये. लक्षात ठेवा, काही जण शंकरजीच्या पिंडीवर तुळशीचं पान, कुंकू हे वाहतात, ते कधीही चुकून ठेवू नये. पूजेनंतर काय करावे? पूजा झाली तर काय करायचं? पूजा झाली तर मंत्र जप पूर्ण केल्यावर आरती करा. जय शिव ओमकारा किंवा शंकर आरती ही आरती म्हणा. कुटुंबासोबत प्रसाद वाटा. संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात जाणे शुभ मानले जाते. शक्य असल्यास रुद्र अभिषेक किंवा रुद्र पाठ ऐका.
शिव उपासना ही केवळ पूजा नसून ती आत्मशांती किंवा साधनेचा मार्ग आहे. सोमवारी भक्तिपूर्वक महादेवाची पूजा केल्यास आपल्याला आपल्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. हर हर महादेव, जय भोलेनाथ. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय.